कोपरगावातील खवय्यांसाठी एक आनंदाची बातमी असून शहरात नव्याने सुरू झालेल्या तुलसी फॅमिली फूड जंक्शन पॉईंट येथे एकाच छताखाली विविध प्रकारचे चवदार खाद्यपदार्थांची मेजवानी मिळणार आहे. यापूर्वी कोपरगावकरांना विविध खाद्यपदार्थांसाठी वेगवेगळ्या दुकानांमध्ये किंवा हॉटेलमध्ये जावे लागत होते. मात्र आता एकाच छताखाली विविध खाद्यपदार्थ उपलब्ध होणार आहेत. तसेच या शुद्ध शाकाहारी हॉटेलमध्ये फॅमिलीसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. सागर काळे, गणेश देवकर आणि आकाश भागवत या सुशिक्षित तरुणांनी एकत्र येत नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय उभा करत इतरांना नोकरी दिली आहे. कोपरगाव शहरातील खंदकनाला येथे गायकवाड सर्व्हिस स्टेशनच्या शेजारी तुलसी फॅमिली फूड जंक्शन या नवीन हॉटेलचा भव्य शुभारंभ गुरुवारी संध्याकाळी रामेश्वर आश्रम मळेगाव थडी येथील स्वामी कैलास नंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत थाटामाटात करण्यात आला. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य राजेश परजणे, पंचायत समितीचे माजी सभापती सुनील देवकर, माजी उपसभापती अर्जुन काळे, प्रशांत वाबळे आदी मान्यवर आणि मित्रपरिवार उपस्थित होते. तसेच राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे आणि सुधीर डागा यांनी देखील भेट दिली. सागर काळे, गणेश देवकर आणि आकाश भागवत हे तिन्ही तरुण कोपरगावकरांसाठी काहीतरी खास देण्याचा प्रयत्न करतात. माऊली उद्योग समूह, मौडगिरी कृषी उद्योग आणि देवकर दूध उद्योग असे विविध फर्मच्या माध्यमातून ते कोपरगावकरांना सेवा देत आहेत. आणि आता तुलसी फॅमिली फूड जंक्शन नावाने एक भव्य सुसज्ज असे हॉटेल सुरू केले असून यामध्ये family restaurant, ice cream parlour, cafe, party hall व फूड कोर्ट एकाच ठिकाणी उपलब्ध असणार आहे. तसेच वाढदिवसाच्या पार्टीसाठी एक छोटा हॉल देखील उपलब्ध आहे. त्यामुळे कोपरगावकरांनी तुलसी फॅमिली फूड जंक्शन या नवीन हॉटेलला एक वेळ अवश्य भेट द्यावी असे आवाहन उपस्थित मान्यवर आणि संचालकांच्या वतीने करण्यात आले आहे.
पावन झालेल्या आपल्या या कोपरगाव भूमीमध्ये राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने आज या ठिकाणी तुलसी फॅमिली फूड जंक्शन भव्य दिव्य या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. शुद्ध शाकाहारी असं हे तुलसी फूड जंक्शन आहे. कारण जंक्शन म्हटल्यानंतर अनेक प्रकारच्या गाड्या त्या जंक्शनवर येत असतात. आज आपल्या या राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने या नवीन हॉटेलचं नूतनीकरण करून किरण भाऊ काळे, गणेश भाऊ देवकर व आकाश भाऊ भागवत या तिन्ही तरुण मुलांच्या हस्ते या ठिकाणी तुलसी या हॉटेलचा शुभारंभ आणि ज्याप्रमाणे तुलसी मातेचं नाव आहे, ज्याप्रमाणे तुलसी माता आपण जर त्या मातेचे जर काही पानं जर खाल्ले तर आपलं शरीर निरोगी होत असतं. म्हणून या ठिकाणी शुद्ध शाकाहारी तुलसी हॉटेलचा शुभारंभ या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. सर्वांनी आपले जे काही पार्टी असेल किंवा काही वाढदिवस असेल, जे काही उत्सव साजरे करायचे असतील ते या ठिकाणी करावे अशी सर्वांना नम्र विनंती करतो. आणि या ठिकाणी सर्वांनी आम्हालाही या हॉटेलच्या उद्घाटनासाठी आमंत्रित केलं त्याबद्दल या सर्व मंडळीला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय जनार्दन, जय जनार्दन.
नोकरीच्या मागे न लागता स्वतःच्या पायावर उभं राहणं आणि स्वतःच्या पायावर उभं राहत असताना इतरांनाही नोकरीची संधी निर्माण करून देणं, मला वाटतं हा जो काही संकल्प त्यांनी घेतलेला आहे, म्हणून मी त्यांना माझ्या फर्जनी परिवाराच्या वतीने मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. आपण जो काही शुद्ध शाकाहारीचा संकल्प इथं केलेला आहे तो निश्चित मानवता दृष्टिकोनातून, मानवता धर्माच्या दृष्टिकोनातून अत्यंत स्तुत्य आहे. तुम्ही आज जी काही क्वालिटी इथं ठेवणार आहात, दोन पैसे अलीकडे पलीकडे होईल, पण गुणवत्ता अशी तडजोड न करता येणाऱ्या ग्राहकाला उत्तम दर्जाचाच कसा आहार आपल्याकडून दिला जाईल आणि ग्राहक इतरांना कसं सांगेल का बुवा नाही तुम्ही तुलसीला जाऊन जेवण केलं किंवा नाश्ता घेतला तर अतिउत्तम राहील. मला वाटतं निश्चित ते आपण आपल्या भावी वाटचालीमध्ये तो संकल्प आपण कराल. मी सदिच्छा शुभेच्छा देत असताना मी शुद्ध शाकाहारी असल्या कारणाने माझ्याकडे येणारे पाहुणे मी तुमच्याकडे पाठवीत जाईल, पण ते टिपून न ठेवता रोख लगेच. आणि म्हणून आपण जे काही सर्व मित्र परिवार इथं उपस्थित आहे सर्वांनाच माझं नम्र आव्हान राहणार आहे, आपण एक मोठा बोर्ड लावला पाहिजे, आज रोख उद्या उधार, तरच हा व्यवसाय चांगला चालेल. त्यांनी जी काही पाऊल टाकलेलं आहे, हिंमत दाखवलेली आहे, त्यांच्या पाठीमागे तुम्ही आम्ही सर्वांनीच खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे असंच आपल्या सर्वांना आवाहन करतो. महाराज.
नमस्कार. अ, कोपरगावातील खास खवय्यांसाठी आम्ही अ, कोपरगावमध्ये तुलसी फॅमिली फूड जंक्शन या नावाने अ, फूड इंड फूड प्रोसेसमध्ये हॉटेल चालू केलेले आहे. तर सर्वांनी कोपरगावातील अ, खवय्यांना सांगू इच्छितो का आपल्या कोपरगावमध्ये अ, आम्ही असं बनवलेलं आहे, बड्डे सेलिब्रेशन, त्याच्यानंतर ice cream parlour, food court, restaurant, तुम्हाला इत्यादी सगळ्या वस्तू इथं तुम्हाला खावयास मिळतील. तर कोपरगावांसाठी मी सांगू इच्छितो की सर्वांनी इथं आल्याबद्दल ओपनिंगला धन्यवाद व सगळे एका अवश्य भेट द्या, इथली टेस्ट वगैरे चेक करा, नक्की या.
दर कसे असणार आहे?
अ, कोपरगावसाठी तुम्ही बघितलं असेल का आपला कोपरगावमध्ये खास बसण्यासाठी फॅमिलीसाठी सुविधा नाही आहे, तर इथल्यासाठी खास सुविधा बनवलेली आहे आम्ही बसण्यासाठी, रिजनेबल रेट बनवलेले आहे, अ, वेगवेगळ्या व्हरायटी आहे. स्पेशल खाकरासुद्धा आमच्याकडे मिळतो, जो कोपरगावमध्ये कुठेही मिळत नाही, तो स्पेशल खाकरा वगैरे आम्ही ठेवलेला आहे. आणि कोपरगावकरांसाठी मी न नक्की सांगू इच्छितो की लवकरात लवकर त्यांनी तुलसी फूड जंक्शन हॉटेलला भेट द्या, ही नम्र विनंती.
धन्यवाद.